नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
मंगलदास सोनू विरनक.
गाव?
माळे.
बरोबर. तुम्ही आज एका व्यापाऱ्याच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशन तक्रार दाखल केली आहे.
हो.
तर काय प्रकार आहे हा?
ते बैल विकलं तर आम्ही आज 3 महिने झाले आम्ही जातोय, पण तो प्रत्येक आठवड्याचा मंगळवार देतो, मंगळवार या मंगळवार या करता करता आज 3 महिने झाले, पण तो काय पैसे देतच नाही.
कोण व्यापारी आहेत आणि तुम्ही कधी त्यांना बैल दिले होते?
तो चांदवलीचा व्यापारी प्रवीण म्हणून.
काय ना पूर्ण नाव काय त्याचं?
प्रवीण बळीराम थोरात.
बळीराम थोरात.
बरं बरं हां.
तर आता 3 महिने झाले, पण तो काय नुसता फसवीत राहिला आम्हाला.
तुमचे किती हजाराचे बैल होते ते?
90,000ला दिली होती.
तुम्ही?
हो.
बरं बरं बरं. मग आता तुम्ही जेव्हा तक्रार केली वगैरे तर तो त्यांनी लास्ट टाइम काय सांगितलं तुम्हाला? मग पैसे देतो नाही देतो, काय झालं होतं?
नाही देतो म्हणतो, पण तिथं गेलो देतच नाही पैसे, पळून जातो, थांबतच नाही. आम्हाला म्हणतो मनसरला थांबा, पैसे घेऊन येतो आणि येतच नाही.
ह्या भागातून किती लोकांनी बैल दिली असावीत त्यांना?
इथं भरपूर 6 जणांनी बैला दिल्यात, पण एकाचं पैसे भेटलेत, बाकी 4-5 जणांचे राहिले.
ओके. आता ही किती अमाऊंट असावी <coughs> या भागातली?
तर ते सांगता नाही येणार एवढं.
तुमचे किती बैल नेले त्यांनी?
माझे 3 बैल नेले.
3? ओके. त्याची किती अमाऊंट होती साधारणतः?
तर माझी 45च्या भावाने नेली होती.
बरं बरं.
एक बैल 45,000ला, तर अशी 3 बैल नेली. तर त्यांनी मला चेक दिला होता 1,05,000चा. तो चेक बाऊस झाला. त्याच्यानंतर मी आपला कोर्टात जाऊन केस नोंदवली आणि पोलीस स्टेशनला अर्ज दिला. मला पण जो मंगलदास विरनकच्या प्रकारे केलं नाही का, त्याच्या भोवती केलं तसं मलाही करत होता तो.
बोलवायचे आणि पैसे देतो म्हणतात असं.
हो.
हां हां.
अशीच भानगड केली त्यांनी. मग शेवटी मी वैतागलो आणि कोर्टात केस नोंदवून टाकली आणि पोलीस स्टेशनला सुद्धा अर्ज दिला.
आज दिला. ओके.
हो.
आता ह्या भागात ते व्यापारी कुणाच्या ओळखीचे होते आणि ह्या भागात ते कसे आले?
ह्या भागात आता आम्हालाही सांगता यायचं नाही, पण
या भागामध्ये त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार केलेत असं पण समजते, खरं आहे?
हो हो, खरंय खरंय. गेल्या वर्षी आसाण्यातली बरीच बैल नेली होती त्यांनी, पण त्यांचे सुद्धा पैसे दिले नाहीत असं समजतंय आता आम्हाला.
ओके. समजा जसं की आसाने असेल, माळीनं असेल, अगदी अवफ्या पट्ट्यापर्यंत काही आर्थिक व्यवहार फार मोठ्या प्रमाणात केलेत वगैरे, परंतु असं जर असेल तर लोक तक्रार का करत नव्हते मग?
आता ते सांगता यायचं नाही बा आपल्याला. मला जसं वाटलं तसं मी तक्रार केली त्याच्याबद्दल.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला काय सांगितलं गेलं आता?
का आता
नाही, आता नाही.
शेवटी तुम्ही त्याला कधी कॉन्टॅक्ट केलं होतं व्यापाऱ्याला?
सकाळी त्याचा हे केस नोंदवल्यानंतर त्याला लेटर पोचलं काय, तेव्हा त्यांनी मला सकाळी फोन केला होता, तुम्ही का केस केली, मी तुमचं पैसे देणार होतो ना, असं तसं तो दम देत होता.
हं. हं, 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 हं. काय म्हणले मग? दम देत होता?
हां,
ओके. काय बोलले फोनवरती? काय दम दिला?
दम दिला म्हणजे बघू कसं काय पैसे हे करतो असं तसं दम देत होता तो.
पण तुम्हाला फोन करून दम दिला त्यांनी?
हा, दोनच शब्दात बोला आणि लगेच फोन कट करून टाकला.
ओके. तुम्हाला किती वेळा त्यांनी चेक दिला होता?
एकच वेळा चेक दिला, 1,05,000 आणि बाकीचे नंतर पैसे देतो म्हटलं.
1 लाख? असे म्हणले होते.
आणि सुरुवातीला मला म्हटलं का तू जो येशील त्या गाडी भाड्याचे सुद्धा पैसे देईन. तर मी 5 वेळा गेलो त्याच्याकडं, त्याने एक सुद्धा डिझेल सुद्धा टाकाय पैसे दिले नाही.
एकही रुपया नाही दिला.
हं, हं, हं. तुम्हाला चेक दिला होता?
नाही दिला.
तुम्हाला फक्त पैसे देतो असं म्हटलं होतं.
हा, पैसे देतो म्हणला.
हं.
मग आम्ही वैतागलो वैतागलो, मग याला चेक होता, मग याच्या बरोबर मी केस देऊन टाकली.
ओके.
हम्म.
हं.
हम्म.
ह्या भागामध्ये बऱ्यापैकी लोकांनी त्यांना बैल दिले आणि त्यांनी पैसे दिले नाही, असं पण काहीतरी चर्चा आम्ही सकाळी ऐकल्या वगैरे.
नाही ते मग खरं आहे ते.
खरे
हं.
आम्हाला पहिलं माहीतच नव्हतं ना हा माणूस असं आहे म्हणून.
हं, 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 हं.
आम्हाला वाटलं देईल पैसे ना. आम्हाला पहिलं सुरुवातीला बैल नेली त्या टायमाला 7-8 दिवस पुढं 17 तारीख होती ना बैल नेऊन, म्हणले 17 किंवा 16 तारखेला सगळ्यांचं पैसे देऊन टाकतो.
हं.
त्याच्या आमचं तेव्हा तिघांचंच नेलं होतं इथून.
सगळे म्हणजे किती लोक होते मग? तुमचे एक लेंबे एक, झांजरे एक, अजून कोण म्हणतं?
आणि दांगड दांग.
दांगटे परत लेंबेन उंडे,
हां. ओके, असे लोक होते.
हा,
हो.
बाकीच्यांचं काय झालं मग?
त्यांचे नाही भेटले पैसे.
नाही?
नाही,
नाही, कोणाचंच नाही. दांगटाचे भेटले तेवढं.
ओके. हां, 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 हां.
हम्म.
त्यांचे किती किती बैल नेले होते, काही अंदाज?
ते
दोन दोन नेले होते.
दोन दोन नेले होते.
हम्म.
ओके. त्याच्यामध्ये पण काही लोकांना चेक दिले होते असं पण समजलं मगाशी चर्चेतून वगैरे.
हो,
हा, चेक दिलेत ना ते दोघांना.
मग ते जे व्यापारी आहेत सगळ्यांना चेक देऊन थांबवतायत वगैरे किंवा फसवतायत, नक्की काय प्रकार आहे हा?
तेच कळत नाही ना आम्हाला काय प्रकार आहे, त्याच्यामुळेच मग मी हे त्याच्याबद्दल तक्रार दिली.
पोलीस स्टेशन जेव्हा तक्रार दिली, साहेबांनी तुम्हाला सहकार्य केलं?
हो,
हो, केलं ना.
केलं ना?
सहकार्य केलं ना. हो.
हं, हं, हं. पण ह्या भागात जर अशा प्रकार होत असतील समजा, जसं की तुम्ही सांगताय की इथं बरेच काही शेतकरी आहेत की ज्यांच्या बैल त्यांनी घेऊन गेले वगैरे, तर शेतकऱ्यांनी पण समोर यायला तक्रार करायला पाहिजे होतं आतापर्यंत वगैरे.
हम्म.
हो,
कारण असंच पण समजलं की एक वर्षापूर्वी पण काही लोकांच्या बैल घेऊन गेलेत ते, त्यांनाही त्यांनी एक रुपया दिला नाही. 4-4 6-6 चक एका एका शेतकऱ्याला त्यांनी वाटप केलेत वगैरे आणि एकालाही पैसे भेटले नाहीत.
बरोबर आहे.
तर लोकांनी तक्रार करायला पाहिजे होती खरं तर ह्या मॅटरमध्ये. जर असा एवढा मोठा प्रकार होत असेल तर तुम्ही शांत का राहिले मग, असाही मुद्दा आहे.
लोक आशेवर राहिले, देतो म्हणतो ना, म्हणून त्याच्या आशेवर राहिले लोक का बुवा नको.
हम्म, हम्म, हम्म.
वादविवाद नको करायला, वादविवाद केले पैसे देणार नाही अशी म्हणली ना.
नाही, तक्रार केली तर खर्च आला,
हम्म. हा.
हम्म, हम्म.
खर्च नको म्हणून आपले लोक काही तक्रार देत नाही.
ओके. तुम्ही जे चेक बाउन्स झाला त्याच्या विरोधात हा सगळा प्रकार दाखल केलाय वगैरे आता
हो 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 हो.
हो.
तुम्ही आणि विरणक यांनी,
विरनका
हो.
राईट ना? ओके. आता बाकी शेतकऱ्यांचं काय वगैरे कसं आहे तुम्हाला माहिती आहे का?
नाही सांगता यायचं ना.
ओके. आता काय होणं अपेक्षित तुम्हाला?
आमचे पैसे मिळणं अपेक्षित आहे, दुसरं काय. आणि त्याला जरा चांगलीच अद्दल घडली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
परत असं त्याने कोणत्या शेतकऱ्याच्या विरोधात केलं नाही पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. आणि असंही समजते की त्यांनी आदिवासी भाग बघून हा सगळा प्रकार केल्याचं समजतंय वगैरे.
हो, आदिवासी भागातलीच आहेत बैल सगळे.
हम्म.
हम्म, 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 हम्म. तुमचं लास्ट टाइम कधी बोलणं झालं होतं?
आमचं आता माग 2 आठवडे आता जाऊन आलतो ना आम्ही, तेव्हा झालं होतं. तर तो म्हणला मी मंगळवारी पैसे देतो. आता मग त्याला आता 3 आठवडे झालेत, ते तसं फोनच उचलला नाही. सकाळीपर्यंत मी 2-3 फोन लावले ना, पण नाही त्याने फोनच नाही उचलत.
हम्म. ओके. मग तुमचं असं म्हणणं आहे की कारवाई व्हायला पाहिजे, राईट?
हो.
हो
ओके. मग तुम्ही जेव्हा तक्रार दाखल केली तर त्याच्यानंतर तुम्हाला त्यांचा फोन आला, राईट ना?
हम्म.
हो, राईट.
फोनवर तुमच्याशी बोलले का?
नाही, माझ्या संग नाही बोलला नाही.
नाही ना? तुम्हाला काय म्हणले, पैसे कसे भेटा असं बघतो म्हणले?
हा हा, बघतो म्हटलं.
ओके, मग दमदाटी करतायत.
दमदाटी हा.
ओके ओके, ठीक आहे, ओके. नमस्कार.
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 काय झाले म्हणले बैलांचं, काय झालं तुमचे?
बैलांचं तो आहे चांडोलीचा माणूस. आता वर्ष दीड वर्ष झालं बैल नेले. तर तो पैसे मागायला गेला का तो आपला असाच फसवत फसवत राहतो. आज देतो उद्या देतो असंच म्हणतो. चेक देतो ते चेक पण वटती नाही, Bundle check.
बंडल चेक देतो.
तर तो आता बरेच लोकांचे म्हणजे असं म्हणणं आहे का मीच नाही, असं बरेच लोकांना फसवलेले आहे त्यांनी.
एक दोन चेक फाडले ना.
तुमचे किती बैल नेलेत?
दोन बैल नेलेत आपली. तो असाच फसवेगिरीच चालली आहे त्याची. आता वर्ष दीड वर्ष व्हायला आला.
किती अमाऊंट आहे तुमची?
आपली 45,000ला नेली पण इथं
तुम्हाला त्यांनी चेक दिले होते ना?
3 चेक झाले मला दिलेले, एकही चेक उठत नाही.
तीन तीन.
फोन केल्यावर काय सांगतायत?
फोन केल्यावर तो म्हणायचा असतं थांबा 2 दिवस, थांबा 3 दिवस, करतो का आम्ही तुमचा पहिला, असंच म्हणायचं.
किती लोक आहेत इकडचे की ज्यांच्याकडनं त्यांनी बैल घेऊन गेलेत?
इकडचे म्हणजे माळणीचे 5-6 जण आहे आणि मी एक आहे त्यांच्यामध्ये.
हा,
एक आपल्या गावचेच दोघं तिघं जण आहेत.
दोघं
ते माया पण आहे त्याच्यात का?
हा.
इथले बरेच बरेच लोकांकडनं बैल घेऊन गेले वगैरे, आणि ते फार ओळखीचे होते या भागामध्ये वगैरे, असं काय होतं?
ओळखच नाही, असंच आपल्या व्यापाराला आले, झाली ओळख.
आहे विश्वासातला माणूस देईल अशा पद्धतीनं बुवा दिले आम्ही.
तुम्ही शेवटी जेव्हा त्यांना फोन केला होता काय सांगितलं त्यांनी? पैसे देतो का नाही असं काय बोलले ते?
पैसे देत नाही असं म्हणतच नाही, देतो पण थांबा 2 दिवस, थांबा 4 दिवस, असंच त्यांनी लांबी चालवली.
हां, आता काय होणं गरजेचं आहे?
काय नाही, आता ठरवलं आम्ही त्याच्या विरुद्ध तक्रार द्यायची मग.
द्यायची. बरं बरं. सरपंच साहेब बोला.
आता इथं आम्हाला बी कळलं होतं, पण ह्यांचा कसं काय व्यवहार काय होता तर आम्ही त्याच्यावर काय एवढं लक्ष नाही टाकलं. परंतु महेश गावाले यायचे इथं लोक त्याच्याकडे पैसे मागायला, पण त्यांनी काय आम्हाला काय काय त्या गोष्टीत कधी काय सांगितलं नाही. एक दोन वेळा आले होते इथं, म्हणजे फार बैल वगैरे न्यायला, पण यांचा असा व्यापार आहे का, यांनी म्हणजे काय काय व्यवहार केले हे आम्हालाच समजलं नाही त्यावेळेस.
नाही, पण ह्या भागामध्ये अशी फसवणूक होणे
नाही नाही झाली नाही पाहिजे ना. आता आम्हालाही वाटायचं बा एवढं त्यांनी लोक येतात, हा काय कुठं काय काय केलं, अफरातफर कशी काय झाली. मग ह्या असा व्यापार त्या व्यापाऱ्याने फसवल्यामुळं ते आम्हाला तरी काही माहीत नाही ना. आता हे सांगायला लागलेत म्हणून आता ते कळाले आम्हाला मागले.
काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला? काय वाटतं, काय व्हायला पाहिजे?
आता कसं आहे, आता त्याच्यामुळे तो महेश बघा त्या लोकांच्या पैशामुळे तो इथं कधी कधी इथं राहतो, कधी कधी तिथं सासरवाडला जातो. तर ते याच्याबद्दल तक्रार करून निदान त्या माणसाला शोधून त्याच्याकडून पैसे वसूल केले पाहिजे ना.
मामले साहेब बोला.
कसं आहे साहेब, हा आदिवासी भाग असल्यामुळं इथं आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात इथं राहतो असतो आणि ह्या आदिवासी समाजाचं असं लोकांचं स्वभाव हा एकदम बुजुर्ग आहे आणि लवकर भावनिकता तयार होते. त्यामुळं असा बाहेरचा माणूस येऊन एखाद्याच्या ओळखीनं जर आला आणि त्यांनी जर असं बैलांचे व्यवहार केले तर साहजिकच एकामेकामुळं ते व्यवहार झालेले आहेत. आणि व्यवहार जरी झाले असले तरी ह्या समाजाचा आता हा पांडू भांगले अपंग माणूस आहे आणि अशा माणसाला फसवणूक करून त्याला 3-3 वेळा चेक देऊन जर ते चेक बाउन्स होते असतील तर त्या गरीब माणसाने करायचं काय? आणि ही लोकं पोलीस स्टेशनपर्यंत जायला किंवा प्रशासनाकडे जायला थोडी भित्री लोकं आहेत आपली आदिवासी समाज, आणि ही जाण्याच्या याच्या दृष्टिकोनातून जाणार नाहीत. पण त्यांना असं वाटलं बा आज नाही उद्या देईन. आता दीड दीड दोन दोन वर्ष जर यांचे पैसे मिळत नसतील तर अशा माणसाला प्रशासनाने जाब विचारला पाहिजे. पोलीस स्टेशनला जाऊन ती ह्या लोकांनी तक्रार दिल्या पाहिजे आणि ह्या लोकांना तक्रार देण्यासाठी आपल्यासारखे माणसं त्यांच्या पाठीशी उभी राहिली पाहिजेत. त्याशिवाय ही लोकं जाणार नाहीत. त्या भागात काय केलं, काही मुलांना हाताशी धरून ह्या व्यापाऱ्यांनी हे बैल घेऊन गेलेत आणि पैसे आज देतो उद्या देतो असं सांगून त्यांना 2-2 वर्ष पैसे देत नाहीत. आता माळींमध्ये 4-5 लोकांचे बैल नेलेत, इथं आसण्यातूनही 2-4 लोकांचे बैल नेलेत आणि त्यांना फक्त फोन केल्यावर फोन पण कधी कधी उचलत नाही हा माणूस. मग अशा माणसाला जर तक्रार करायचीच झाली तर त्या प्रशासनाने त्याच्यावर कठोर कार्यवाही करावी. आणि मी या माध्यमातून आपल्याला सांगू शकतो की त्यांनी प्रशासनाने पोलीस स्टेशन पोलीस साहेब प्रशासनाने त्याला लवकरात लवकर ताब्यात घेऊन ह्या लोकांचे पैसे कसे मिळतील आणि कशा पद्धतीनं त्यांना त्यांचे पैसे देता येतील हे लवकरात लवकर करावं.
फार मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्याचा आकडा समजतो या भागामध्ये.
हा, असं कळतंय जवळजवळ कोटीच्या पुढं हा आकडा गेलेला आहे. आणि एवढे जर रक्कम ह्या लोकांची जर हा माणूस देत नसेल तर याला काहीतरी शासन झालंच पाहिजे ना, कारण गरिबांना न्याय मिळाला पाहिजे एवढं आमचं म्हणणं आहे. आणि जर असं झालं नाही तर आम्हाला जुन्नरसारखं देवराम लांडेसारखं आम्हाला पवित्रा घ्यावा लागेल. असे आता आमची हे झालेली.
इथल्या काही मुलांना हाताची धरून वगैरे त्यांनी हे व्यवहार केले असं समजतंय. त्या मुलांना अक्षरशः पैशांमुळे घरी थांबता येत नाही वगैरे
तो एक प्रश्न आहे. काय झालंय, समजा आता मी माझ्या मार्फत यांनी बैल घेतलेत माझ्या ओळखीवर, तर मी बैल घेऊन दिले, पण मला पैसे मागायला येतात ना हे लोक, मला मागणार ना, त्याच्यामुळं मला इथं मुश्किल राहणं मुश्किल होतंय.
हा, हे झालं ना.
अशी परिस्थिती काही लोकांची झालेली आहे. त्यामुळं घरी थांबायला सुद्धा त्या एखादा माणूस जर आला तर तो माणूस घरात सुद्धा थांबत नाही, कधी कुठं जाऊन थांबतो. घरच्यांना पण त्रास होतो त्याचा. म्हणजे अशी जर परिस्थिती असेल तर ते कितपत योग्य आहे सांगा ना. शिवा वगैरे देतात ती लोक येऊन पैसे नाही देत म्हणून, आणि त्यामुळं बाकीच्या समाजामध्ये पण त्या माणसाचं हे होऊन जातं ना, थांबायला मुश्किल होते त्याला. चांगली चांगली मुलं आहेत, होतकरू मुलं आहेत, काम शेतामध्ये मजुरी करणारी मुलं आहेत. आणि अशांचं जर प्रपंच जर याच्यामुळे जर तो हे झालं तर प्रपंचाला हे होतं ना. तर हे लवकरात लवकर प्रशासनाने त्याच्याबद्दल दखल घ्यावी आणि हे लोकांचे पैसे कसे मिळतील याबाबत हे करावं.